Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
परतूर तालुक्यातील मौजे परतूर येथील साईबाबा यात्रेला प्रारंभ झालेला आहे. सदरील यात्रेसंदर्भात महिला तथा मुलींच्या सुरक्षिततेसंदर्भातील मुद्दा प्रतिवर्षी गाजत असतो आणि या संदर्भात या ठिकाणी सर्व हे सामाजिक कार्यकर्ते एस डी एम साहेबांना निवेदन देण्यासाठी आले होते. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात सखोल विषय काय. काय सांगाल सावताजी?
आपण पाहतो की परतूर शहर जे आहे, प्रल्हादपूर शहर, याला एक ऐतिहासिक वारसा आहे आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यात्रा आपल्याला सर्वांना अनुभवायला मिळणार आहे. तर दरवर्षी आपण पाहतो की रात्रीच्या वेळेला किंवा एक चार पाचच्या दरम्यान जे रोड रोमियो आणि जे काही महिला आणि माता भगिनींच्या सुरक्षेनं पोलीस प्रशासनाकडून जी उपाययोजना पाहिजे किंवा त्या ठिकाणी महिला कॉन्स्टेबल असतील किंवा त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये वाढ असेल, हा महत्त्वाचा मुद्दा अशासाठी आहे की त्या ठिकाणी चालणारे आजूबाजूला जे काही वेगवेगळे उद्योग आहेत तर त्या अनुषंगानं जे काही रिकामे टवाळखोर लोक त्या ठिकाणी जमा होतात आणि आमच्या माता भगिनींना त्यापासून त्रास होतो. तो त्रासाला कुठंतरी आळा बसण्या बसण्यासाठी किंवा प्रशासनाने याच्यात कुठंतरी या रोड रोमियोवर म्हणा किंवा त्या ठिकाणी येणाऱ्या आमच्या तालुक्यातून म्हणा किंवा वेगवेगळ्या परतूर शहरातून म्हणा भागातून येणाऱ्या ज्या महिला माता भगिनी आहेत, ज्या शाळकरी आमच्या विद्यार्थिनी आहेत किंवा त्या ठिकाणी येणारे सर्वच वर्ग आहेत, त्यांच्या सुरक्षेच्या हितानं, त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं प्रशासनानं कडक पावलं या ठिकाणी उचलणं अपेक्षित आहे. दुसरा मुद्दा या ठिकाणी महत्त्वाचा असा आहे की त्या ठिकाणी असणारे जे काही छोटे मोठे व्यापारी आहेत, खेळण्याचे दुकानवाले, ज्यांच्यामुळे यात्रा चालते, ज्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सुद्धा त्या ठिकाणी उपाययोजना हो होणं आवश्यक आहे की त्यांचा जो तिथं भरलेला माल असतो विक्रीसाठी त्याची सुरक्षा व्हावी या हिशोबानंही आपण या ठिकाणी जमलो. आणि त्या ठिकाणी जे काही मोठे मोठे रात पाळणे आणि मोठे मोठे जे काही खेळणे येतात तर त्याचा कुठंतरी स्ट्रॉंगली फिटनेस चेकअप व्हावं. का काय होतं, तालुक्यामधून हजारो लोकं येतात आणि तो रात पाळणा जर त्या ठिकाणी कोसळला किंवा ते जे वेगवेगळे त्यांचे कप असतात, वेगवेगळे खेळणे असतात, रे लाईटचा विषय असतो, त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन एखादी दुर्दैवी घटना घडण्याची सुद्धा दाट शक्यता असते. आणि आपण पाहतो की जे मोठ्या मोठ्या रात पाळणे आहेत त्याच्यामध्ये ज्यावेळेस बसतो आपण त्याचा जो काही अनुभव सर्वांना येतो आणि त्याच्यामध्ये जर काही यदाकदाचित काही अनावधानानं काही जर प्रकार घडला तर त्याची खबरदारी म्हणून प्रशासनानं कुठलीही गोष्ट, आता एवढा मोठा कुंभमेळा झाला, प्रशासनानं खूप मोठी काळजी घेतली, खूप मोठी सुरक्षा त्या ठिकाणी केली, पण अनावधानाने एखादी घटना त्या ठिकाणी घडते. तसं आपल्या यात्रेमध्ये सुद्धा असा अनुचित प्रकार कुठेही घडू नये यासाठी आम्ही सर्व सामाजिक स्तरातले लोक, वेगवेगळ्या विविध संघटनेचे लोक आज या ठिकाणी आलो होतो. माननीय उपविभागीय अधिकारी साहेब व माननीय नामदार लोणीकर साहेब आणि त्या ठिकाणी असणारे आपले परतूरचे माननीय डी वाय एस पी साहेब यांना आम्ही या ठिकाणी निवेदनाद्वारे या सर्व विषयाची सखोल माहिती आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. आणि या विषयामध्ये शासनानं किंवा पोलीस प्रशासनानं जास्तीत जास्त पोलीस बंदोबस्त प्रोव्हाइड करून रात्रीच्या वेळेला चोवीस तास त्या ठिकाणी बंदोबस्त असावा अशी आमची या निवेदनाद्वारे प्रशासनाला एक मागणी आहे.
या ठिकाणी आपण बघत आहोत की गेल्या कित्येक वर्षाची परंपरा असलेल्या परतूर शहरातील या साई यात्रेमध्ये महिला व मुलींच्या संदर्भातील प्रश्न हा नेहमी ऐरणीवर असतो. विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर या ठिकाणी येऊन एस डी एम साहेबांना असेल तथा उपविभागीय पोलीस अधिकारी असतील आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमदार लोणीकर साहेब असतील, जे प्रत्येक अ, अ, अशा मुद्द्यामध्ये अ, अग्रेसर राहून अ, लोकाभिमुख प्रशासन कसं असेल यावर लक्ष केंद्रित ठेवून असतात. या संदर्भात प्रशासन काय निर्णय घेईल हे बघणं औचित्याचं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.